सुरुवात होते कुस्तीला. सत्पाल, माईक बंद करा, माईक बंद. सत्पाल सोनटक्के हात वरती करा. सत्पाल हात वरती करा. रविराज हात वरती करा. हो, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, या दोघांसाठी टाळ्या वाजवा. टाळ्यांचा कडकडाट झालेला. नंबर 1 ची कुस्ती चालू झालेली. पीर साहेब यात्रा उत्सव 2025 डाळज, डाळज नंबर 1, डाळज नंबर 2, डाळज नंबर 3, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे पीरसाहेब यात्रा उत्सवा निमित्तानं, उरूस सोहळ्याच्या निमित्तानं डाळज ग्रामस्थांनी आयोजित केलेलं हे मैदान. एक तुफानी कुस्ती घेतलेली. सत्पाल सोनटक्के महाराज चॅम्पियन, माळशिरस तालुक्यातला पैलवान आहे, सोलापूर जिल्ह्यातला मेडद गावचा, अत्यंत गरीब घरातला हा पोरगा. त्याचा भाऊ आलेला इथं सोन्या सोनटक्के, तोही चांगला पैलवान. आज शिवनेरी अकलूज मध्ये सरावाला कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे वसाचा पट्टा येतो आणि ढाक लावली. ओ, पंचाचा निर्णय. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. खरंच कुस्ती जोडणाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे. डाळज यात्रा कमिटी, उत्सव कमिटी, याला म्हणायचं कुस्ती, याला म्हणायचं मैदान, भव्य आणि दिव्य मैदान. वा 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 वा. पटाची पकड घेण्याचा प्रयत्न सतपालचा होता. हे जाणलेलं आहे त्या रविराज चव्हाण. रविराज चव्हाण मगाशी सांगितलं, तोही सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. पंढरपूर जवळ गाव त्या पैलवानचं बाबुळगाव, पण सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये. अर्जुन पुरस्कार ते मानकरी काका पवार आणि शिवछत्रपती पुरस्कार ते मानकरी गोविंद तात्या पवारचा पठ्ठा. आणि रविराज चव्हाण हा इंटरनॅशनल पैलवान आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. कथाई लांगेचा पोरगा परदेश गाजून आलेला आहे. परदेशात जाऊन या महाराष्ट्राला पदक मिळवून दिले त्या रविराज. अत्यंत कष्टाळू मेहनती पैलवान. रोज कुस्त्या त्या पोराच्या, रोज तारका द्यायला नाही त्या पोराकडं.
सर्वांनी काय करा, या दोघांसाठी जोरात टाळ्या वाजवा सर्वांनी.
वा वा.
हिरोनच कुस्ती लावली आणि नशीब आहे काका कुस्ती मिळाली, कारण आजही मैदान भरपूर आहेत, तारखा मिळत नाहीत. त्या नगर जिल्ह्यातून 2-3 वेळा फोन आले, रविराजला तयार करा,
माग माग सरायचं नाही सत्पाल.
रविराजची तारीख घ्या. सकाळपासून 3-4 फोन आलेले आहेत, तुम्ही स्वतः बोला. पण रविराजला मगाशीच विचारलं, सांगलीला कुस्ती आहे, नगर आणि सांगली जवळजवळ 350-400 किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळे एकच कुस्ती दिलेली रविराज. दोघांचे हात चालतात.
चला चला चला, चालून कुस्ती करा, चला.
एक लहान मूर्ती पण महान कीर्ती.
पाठीमाग.
NIS कुस्ती कोच मारुती मारकड सरपंच कुस्तीसाठी रंगनाथ मारकड कुस्ती केंद्र इंदापूर. आणि पट्टाची पकड घेतली. वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या. पंचाचा निर्णय, मारकडचा निर्णय काय? पंचाच्या निर्णयानुसार रविराज चव्हाण विजय झालेला. बोलो बजरंग बली की. अत्यंत शांततेनं मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीनांचं मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर, आमचे सहकारी मित्र प्रवीण ठवरे सर, सुभाष दिवसे सर, आम्ही तिघही सगळ्यांचा आभार मानतो आणि मैदान संपला असं जाहीर करतो.
सूरज मंडप अँड लाईट डेकोरेटर्स, उत्कृष्ट काम हीच आमची ओळख. आमच्याकडे लग्न समारंभ, स्नेह संमेलन, भव्य हरिनाम सप्ताह तसेच सर्व शुभकार्यासाठी आकर्षक मंडप, स्पीकर, टेबल, खुर्ची, कार्पेट, गादी.
बारीक होत नाही का अजून? बस बस बस, असं झालं पाहिजे.
या आता आहे महिन्यात परत थोडं मागणे पाठीमागे पाठीमागे.
गणेश
काका, गणेश बागड दे.
कुमार.
काय तुम्ही नगुट लावा आणि काय होईना होय.
चालू ठेवायला पाहिजे होतं ना गावाल्या.
हो, फक्त चालू करा की
चालू आहे.
फोटो काढा.
सगळे.
हॅलो.